समस्त जगाचा आणि विश्वाचा जो निर्माता आहे त्याने आदमची निर्मिती केली आणि आदमची निर्मिती केल्यानंतर आदमला या गोष्टीचे मार्गदर्शन दिले की त्याने काय करावं आणि काय करू नये, त्याच्यासाठी काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे, काय न्याय आहे आणि अन्याय कोणता आहे, या सर्व गोष्टींची इत्यंभूत माहिती पालनकर्त्याने मानवाला त्याच्या आतमध्ये अंतर्भूत करून ती माहिती दिलेली आहे. हा जीवन तुम्हाला देण्यात आलेली एकमात्र भेट नाही किंवा एकमात्र देणगी नाही, हे जीवन तर एक परीक्षा स्थळ आहे. येथे तुमची परीक्षा घेण्यासाठी तुम्हाला पाठवण्यात आलेलं आहे. जपून राहा, दक्ष राहा, सतर्क राहा, तरच तुम्ही येणाऱ्या जीवनामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. या व्हिडिओमध्ये आपण इस्लामबद्दल अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. इस्लामबद्दल एक गैरसमज समाजामध्ये पसरविण्यात असा आलेला आहे की इस्लाम हा 1400 वर्षापूर्वीचा धर्म आहे. आणि इस्लाम जेव्हा आपण असं समजतो की 1400 वर्षापूर्वीचा धर्म आहे तर एक पिक्चर क्रिएट होतो आणि तो पिक्चर सांगतो की प्रेषित मोहम्मद या धर्माचे संस्थापक आहेत आणि प्रेषित मोहम्मदांपासून या धर्माचा इतिहास सुरू होतो आणि तो इतिहास आजपर्यंत चालू आहे. म्हणजे या धर्माचा इतिहास एकूण 1400 वर्षापूर्वीचा आहे. यापूर्वी या धर्माला कसलाही इतिहास नव्हता. हा एक निराधार गैरसमज आहे, ज्या गैरसमजासाठी कसलाही आधार नाही. याचे वास्तव काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. इस्लामची सुरुवात ही मानवजातीच्या उत्पत्तीपासून होते. या जगामध्ये जेव्हा पहिल्या मानवाची निर्मिती करण्यात आली तेव्हापासून या जगाचा धर्म इस्लामच आहे आणि प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम त्या धर्माचे अंतिम प्रेषित आहेत. मानवी इतिहास आपल्याला हे सांगतो की या मानवजातीची उत्पत्ती एकाच स्त्री आणि पुरुषापासून झाली. यामध्ये कोणत्याही इतिहासकाराला कसलाही मतभेद नाही, कोणीही मतभेद व्यक्त केलेले नाहीत. मानवी इतिहास विश्वासपूर्ण पद्धतीने आपल्यासमोर मांडतो की एक स्त्री आणि एक पुरुष होते ज्यांच्यापासून समस्त मानवजातीची उत्पत्ती झाली. हे स्त्री आणि पुरुष कोण होते? इस्लामी इतिहास आपल्याला असं सांगतो, मुस्लिम इतिहासकारांनी जे काही इतिहास लिहिलेला आहे त्यानुसार ते सांगतात की पहिला पुरुष हा आदम होता तर पहिली स्त्री ही हव्वा होती. आदम आणि हव्वा हे नाव फक्त मुस्लिम इतिहासकारांनीच वापरलेले नाहीत, तर हे नाव आपल्याला ख्रिस्ती इतिहासकारांकडे देखील वापरण्यात आलेले दिसतात. जेव्हा तुम्ही इंग्रजी इतिहासाचा अभ्यास करता, इंग्लिश इतिहासकारांनी लिहिलेल्या इतिहासाचा अभ्यास करता, तेथे तुम्हाला ॲडम आणि ईव्ह हे नाव आढळतात. ॲडम आणि ईव्ह हेच ते आदम आणि हव्वा आहेत ज्यांचा उल्लेख मुस्लिम इतिहासकारांनी केलेला आहे. आणि याच आदम शब्दाचा प्रयोग मराठी भाषेमध्ये देखील केला जातो. एखादी वस्तू पुरातन आहे, अत्यंत जुनी आहे, खूप प्राचीन आहे हे दाखवण्यासाठी आदिम या शब्दाचा प्रयोग केला जातो. आदिम काळापासून अशा प्रकारचा शब्द मराठीमध्ये वापरला जातो. त्याच प्रकारे जो पुरातन मनुष्य आहे, जो जंगलामध्ये राहत होता, जो गुफेमध्ये राहत होता आणि शिकार करून कच्चे मांस खात होता, त्या माणसाला, त्या व्यक्तीला देखील आदिमानव या नावाने संबोधलं जातं. यावरून आपल्याला असं स्पष्टपणे दिसून येते की या जगातला जो पुरातन मानव होता, जो सनातन मानव होता, जो पूर्वीचा मानव होता, जो अत्यंत प्राचीन मानव होता, तो आदम होता. आदम याला कुराण या इस्लामचा पहिला प्रेषित म्हणून सादर करतो. आदम हे पहिले प्रेषित आहेत ज्यांना अल्लाह तालाने म्हणजे मानव जातीच्या निर्मात्याने, मानवाच्या निर्मात्याने, या सृष्टीच्या निर्मात्याने, ज्याने या मानवाची निर्मिती केली, या सृष्टीची निर्मिती केली, ब्रह्मांडाची निर्मिती केली, समस्त जगाचा आणि विश्वाचा जो निर्माता आहे त्याने आदमची निर्मिती केली. आणि आदमची निर्मिती केल्यानंतर आदमला या गोष्टीचे मार्गदर्शन दिले की त्याने या जगामध्ये कोणत्या प्रकारे जीवन व्यतीत करावं, त्याने काय करावं आणि काय करू नये, त्याच्यासाठी काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे, त्याने काय केलेले योग्य राहील आणि काय केलेले अयोग्य राहील, काय न्याय आहे आणि अन्याय कोणता आहे, या सर्व गोष्टींची इत्यंभूत माहिती पालनकर्त्याने मानवाला त्याच्या आतमध्ये अंतर्भूत करून ती माहिती दिलेली आहे, ज्याला कुराण म्हणतो फअल्हमहा फुजूरहा व तक़वाहा, की कुराण अल्लाह तालाने त्याच्या आतमध्ये ही माहिती अंतर्भूत केलेली आहे की न्याय काय आहे, अन्याय काय आहे, सत्य काय आहे, असत्य काय आहे, योग्य काय आहे, अयोग्य काय आहे. या माहितीसह या पृथ्वी तलावर जो पहिला व्यक्ती जन्माला आला तो व्यक्ती म्हणजे आदम आहेत आणि आदम हे इस्लामचे पहिले प्रेषित आहेत. जर एखाद्याने असा प्रश्न उपस्थित केला की आदमला आम्ही पहिला प्रेषित का मानावं, पहिले प्रेषित तर प्रेषित मोहम्मदच आहेत, आम्ही त्यांनाच इस्लामचे प्रेषित मानतो, तेच इस्लामचे पहिले प्रेषित आहेत, त्यांच्या पूर्वी कोणीही इस्लामचा प्रेषित नव्हता, असा जर एखाद्याने प्रश्न उपस्थित केला तर त्याचं उत्तर काय असेल? त्याचं उत्तर असं असेल, समजा मी किंवा तुम्ही एखादा विचार समाजासमोर मांडत आहोत, एखादा नवीन विचार आपण समाजाला देत आहोत, जो विचार माझ्या पूर्वी कोणीच सादर केलेला नाहीये किंवा तुमच्या पूर्वी कोणीच तो विचार मांडलेला नाहीये, तर तुम्ही कशा प्रकारे तो विचार मांडणार? तुम्ही या प्रकारे विचार मांडणार की लोक हो लक्षपूर्वक ऐका, या विचाराचा संस्थापक मी आहे, या विचाराचा निर्माता मी आहे, या विचाराचा जनक मी आहे, समस्त मानवजात आजपर्यंत अंधकारामध्ये होती, मी प्रकाश दाखवतोय, मी तुम्हाला मार्ग दाखवतोय, आजच्या पूर्वी तुमच्याकडे मार्ग नव्हता. या प्रकारे कोणताही संस्थापक आपल्या विचाराला समाजासमोर मांडेल. परंतु प्रेषित मोहम्मदांची पद्धत काय आहे, त्यांनी कोणत्या पद्धतीने मांडलेलं आहे, कुराणची पद्धत काय आहे आणि कुराणने कोणत्या पद्धतीने मांडलेलं आहे, याचा जेव्हा तुम्ही अभ्यास करता तेव्हा तुम्हाला हे स्पष्टपणे दिसून येते की प्रेषित मोहम्मद आणि कुराण वारंवार म्हणतात, लोक हो लक्षपूर्वक ऐका, हा नवीन मार्ग नाहीये, हा एखादा नवीन कॉइन केलेला मार्ग नाहीये, प्रेषित मोहम्मद त्या मार्गाचे संस्थापक नाहीत. असं नाही की मानवजात आजपर्यंत अंधकारामध्ये चाचपडत पडली होती आणि आम्ही पहिल्यांदा तुमच्या समोर आलोय आणि तुम्हाला प्रकाश दाखवतोय. कुराण म्हणतो हा तोच मार्ग आहे जो प्रेषित मोहम्मदांच्या पूर्वीच्या प्रेषितांनी दाखवलेला आहे, हा तोच मार्ग आहे जो पहिल्या मानवाला दाखवण्यात आला होता, हा तोच मार्ग आहे जो पहिल्या व्यक्तीला दाखवण्यात आला होता, हा तोच मार्ग आहे ज्यावर आदमने चलून दाखवलं होतं, ज्या मार्गावर आदम चालला होता, ज्या मार्गावर हव्वा चालली होती, ज्या मार्गावर त्यांची संतान चालली होती, हा तोच मार्ग आहे. अशा प्रकारे प्रेषित मोहम्मद आणि कुराण स्वतःला सादर करतात. प्रेषित मोहम्मद म्हणतात की मी आदमच्या संदेशाचा वाहक आहे, आदमने जो संदेश दिला होता तोच संदेश मी तुमच्या समोर मांडतोय. आणि कुराण देखील म्हणतो हा तोच ग्रंथ आहे, यामध्ये तेच आदेश आहेत, यामध्ये तेच उपदेश आहेत जे आदेश आणि जे उपदेश प्रेषित आदमला देण्यात आले होते. यावरून आपण असं म्हणू शकतो की मानवी इतिहासाची सुरुवात जी प्रेषित आदमपासून झाली ती प्रेषित मोहम्मदांपर्यंत येण्यापर्यंत या काळामध्ये असंख्य प्रेषित निर्माण झाले, असंख्य प्रेषित अल्लातर्फे पाठविण्यात आले. अल्लातर्फे पाठविण्यात आले याचा अर्थ असा नाही की हे प्रेषित आकाशातून खाली उतरत होते, नव्हे. अल्लातर्फे पाठवण्यात आले याचा अर्थ असा होता की आईच्या गर्भातून असे महात्मे जन्माला आले, असे पवित्र आत्मे जन्माला आले ज्यांना अल्लाह तालाने आपलं प्रेषित म्हणून निवडलं आणि त्यांच्यावर आपला संदेश अवतरित केला, त्यांच्यावर आपले मार्गदर्शन पाठवले, असा प्रेषित पाठवण्याचा अर्थ होतो. प्रेषित आदमच्या नंतर ज्या प्रेषितांचा उल्लेख कुराण विशेष करून करतो ते आहेत प्रेषित नूह. प्रेषित नूहच्या बाबत मानवी इतिहासकारांनी, मानवजातीचा इतिहास लिहिणाऱ्यांनी हे विश्वासाने सांगितलेलं आहे की नोहा नावाची एक व्यक्ती या जगामध्ये झालेली आहे. मानवी इतिहासामध्ये नोहा नावाची एक व्यक्ती अशी झालेली आहे जी पवित्र धर्मात्मा होती, त्याने धर्म कार्य केलं, धर्म सुधारणेचं कार्य केलं, त्याने मानवतेला काय योग्य आहे, काय अयोग्य आहे, काय सत्य आहे, काय असत्य आहे, काय न्याय आहे आणि काय अन्याय आहे याची इत्यंभूत त्याने माहिती दिली आणि आपल्या वडिलांचा म्हणजे आपल्या आद्य पूर्वजांचा आदमचा धर्म पुनरुज्जीवित करून त्याने समाजासमोर मांडला. प्रत्येक धर्मांच्या धर्मविद्वानांनी आणि प्रत्येक प्रांतातील इतिहासकारांनी प्रेषित नूहाला धर्म संस्थापकाच्या ऐवजी धर्म सुधारक म्हणून मांडलेला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की नोहाने त्याच धर्मामध्ये सुधारणा केली आहे जो धर्म प्रेषित आदम यांनी मांडला होता. सुधारणा करण्याचा अर्थ कोणता? सुधारणा करण्याचा अर्थ असा नाही की आदमनी मांडलेला धर्म चुकीचा होता म्हणून त्यांनी त्या चुकीच्या धर्मातील काही गोष्टी काढून टाकून दिल्या आणि त्यामध्ये काही चांगल्या गोष्टी सामील केल्या, नव्हे. सुधारण्याचा अर्थ असा नसून आदम यांनी जो धर्म दिला होता तो कालांतराने विकृत झाला, त्या धर्माला बदलण्यात आलं, तर प्रेषित नूह यांनी त्या धर्माला आपलं मूळ स्वरूप बहाल केलं आणि आपल्या मूळ स्वरूपामध्ये म्हणजे जो प्रेषित आदमच्या काळामध्ये जो धर्म ज्या अवस्थेमध्ये होता त्या अवस्थेमध्ये त्यांनी त्या धर्माचं पुनरुज्जीवन केलं. म्हणून प्रेषित नूह हे एका अर्थाने दुसरे मोठे प्रेषित आहेत आणि कुराण त्यांना उलुल अज़्म प्रेषित म्हणून सादर करतो. प्रश्न असा निर्माण होतो की आदम यांचा धर्म काय होता, प्रेषित नूह यांचा धर्म काय होता, त्यांनी समाजासमोर कोणता धर्म मांडला, धर्म म्हणजे त्यांनी नेमकं काय मांडलं? तर यामध्ये समजण्यासारखी गोष्ट अशी आहे की धर्माचे दोन भाग असतात. पहिला भाग आहे धर्माच्या श्रद्धांचा भाग, तर दुसरा आहे धर्माच्या आचारसंहितांचा भाग. धर्माच्या श्रद्धा, प्रत्येक प्रेषितांनी एकच श्रद्धा समाजासमोर मांडली, त्या श्रद्धेमध्ये कधीही बदल झालेला नाहीये. प्रेषित आदम यांनी ज्या श्रद्धा मांडल्या त्याच श्रद्धा प्रेषित नूह यांनी देखील मांडल्या आणि प्रेषित नूह यांच्यानंतर त्याच श्रद्धा प्रत्येक प्रेषिताने समाजासमोर मांडल्या. इतकेच की प्रेषित मोहम्मदांनी देखील कोणतीही नवीन श्रद्धा समाजासमोर मांडलेली नाहीये, त्यांनी त्याच श्रद्धांचं पुनरुज्जीवन केलेलं आहे ज्या श्रद्धा त्यांच्यापूर्वी झालेल्या शेकडो हजारो लाखो प्रेषितांनी समाजासमोर मांडल्या होत्या.
परंतु प्रत्येक प्रेषिताची आचारसंहिता त्या काळानुसार होती. आदम यांची आचारसंहिता काही वेगळी होती, प्रेषित नूह यांची आचारसंहिता काही वेगळी असेल आणि प्रेषित मोहम्मदांची जी अंतिम आचारसंहिता आहे ती मानवजातीसाठी चिरकाल मार्गदर्शन ठरू शकणारी आचारसंहिता आहे. आपण येतो श्रद्धेकडे. श्रद्धा म्हणजे नेमकं काय? कोणती श्रद्धा त्यांनी मांडली? श्रद्धा हा मराठी शब्द अरबी शब्द इमानसाठी योग्य असा अनुवाद ठरू शकत नाही, कारण श्रद्धेच्या मागे जी भूमिका आहे ती इमानच्या मागे येत नाही. इमानसाठी ज्या गोष्टी अनिवार्य आहेत त्या कोणत्या गोष्टी प्रेषितांनी मांडल्या? त्यामधली सर्वात महत्त्वाची गोष्ट ज्यावर सर्व इमानचा आधार आहे, सर्व श्रद्धांचा आधार आहे, ती गोष्ट आहे या सृष्टीचा एक निर्माता आहे आणि त्याच निर्मात्याने तुमची निर्मिती केली आहे, तोच तुम्हाला मृत्यू देणार आणि तुम्हाला त्याच्याकडेच जाऊन आपल्या कर्मांचा हिशोब द्यायचा आहे. या गोष्टीवर विश्वास ठेवणे आणि मनपूर्वक मान्य करणे की या सृष्टीमध्ये कोणीच नाही पूजनीय, परंतु तो एकमात्र पालन करता ज्याने या सृष्टीची निर्मिती केली, जो या सृष्टीचा नियंता आहे, जो या जगाचा पोशिंदा आहे, जो या जगाचा पालन करता आहे, जो सर्वांना निर्माण करतो, जो सर्वांना मारणार, जो सर्वांचा हिशोब घेणार, त्या एकमेव पालनकर्त्याची उपासना करणे हा सर्व श्रद्धांचा आधार आहे आणि याच श्रद्धेला मान्य करण्याचे आवाहन समस्त प्रेषितांनी केले. पहिले प्रेषित प्रेषित आदम यांच्यानंतर कुराणमध्ये उल्लेख येतो प्रेषित नूह यांचा आणि प्रेषित नूहच्या नंतर ज्या तिसऱ्या प्रेषितांचा कुराणमध्ये अत्यंत आदरपूर्वक असा उल्लेख येतो ते आहेत प्रेषित इब्राहिम. प्रेषित इब्राहिम यांचा जन्म इराकच्या उर शहरामध्ये झाला. उर हे तत्कालीन कॅपिटल होते. जसे आज भारताची राजधानी दिल्ली आणि महाराष्ट्राची राजधानी mumbai आहे, त्याप्रमाणे आजपासून 4500 वर्षापूर्वी इराकची राजधानी उर होती. या उर शहरामध्ये प्रेषित इब्राहिम यांचा जन्म झाला आणि पुरोहितांच्या कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला. लक्षपूर्वक आहे का, प्रेषित इब्राहिम यांचा जन्म सर्वसामान्यांच्या कुटुंबामध्ये ते जन्माला आले नव्हते, तर ते त्या काळामध्ये मानवाने आपल्या हाताने निर्माण केलेल्या काल्पनिक कृत्रिम देवतांचे जे उपासक होते, त्यांचे जे पुजारी होते, जे उच्चतम पुरोहित होते, त्या पुरोहितांच्या घरामध्ये प्रेषित इब्राहिम यांचा जन्म झाला होता. त्या घरामध्ये प्रेषित इब्राहिम जन्माला आले होते. त्यांनी आपल्या जन्मानंतरचा तारुण्य काळापर्यंतचा काळ जो होता एक नैसर्गिक स्वभावानुसार त्यांनी व्यतीत केला. परंतु जेव्हा ते आपल्या तारुण्याला पोचले तेव्हा त्यांनी चिंतन करायला सुरुवात केली. ते चिंतन करू लागले की ज्या देवतांची उपासना माझा समाज करत आहे, ज्या देवतांची उपासना माझे कुटुंबीय करत आहेत आणि ज्या देवतांच्या उपासना करण्यासाठी माझ्या कुटुंबाला विशेष करण्यात आलेलं आहे, त्या देवता खऱ्या अर्थाने देवता आहेत का? त्याच वास्तविक देवता आहेत का? त्याच माझ्या निर्माता आहेत का? त्यांनी या समाजाची, या सृष्टीची, या जगाची निर्मिती केली आहे का? ते चिंतन करू लागले. त्यांनी आपल्या चिंतनामध्ये सर्वप्रथम ताऱ्यांकडे लक्ष दिलं आणि विचार करू लागले, हे तारे माझे ईश्वर असू शकतात का? त्या काळामध्ये नक्षत्रांना देखील देवता मानायची प्रथा होती, नक्षत्रांची देखील उपदेवता म्हणून उपासना केली जात होती. त्यांनी चिंतन केलं आणि चिंतनाच्या अंती त्यांनी निष्कर्ष काढला की हे नक्षत्र निर्मिती आहेत, पृथ्वीप्रमाणेच हे देखील ग्रह आहेत आणि यांची उपासना केली जाऊ शकत नाहीत. तत्कालीन काळामध्ये म्हणजे आजपासून 4500 वर्षापूर्वी त्यांनी काढलेला निष्कर्ष हा मानवजातीला मार्गदर्शन देणारा एक निर्णायक निष्कर्ष ठरलेला आहे. त्यानंतर प्रेषित इब्राहिम यांनी चंद्रावर चिंतन केलं की चंद्र माझा ईश्वर असू शकतो का? ज्या चंद्र देवतेची उपासना एक उच्चतम ईश्वर म्हणून समाज करत आहे, एक श्रेष्ठ ईश्वर म्हणून समाज करत आहे, तो चंद्र ईश्वर असू शकतो का? परंतु चंद्रावर त्यांनी जेव्हा चिंतन केलं तेव्हा त्यांनी निष्कर्ष काढला की नाही, चंद्राचा काळ देखील ठराविक आहे, चंद्राचा काळ देखील मर्यादित आहे आणि चंद्राचे देखील काही जबाबदारी आहेत आणि त्याला त्या जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी इतर वस्तूंप्रमाणे देखील निर्माण करण्यात आलेलं आहे. म्हणून मी चंद्राला देवता मानत नाही, चंद्र माझा ईश्वर असू शकत नाही. त्यानंतर त्यांनी आकाशाकडे नजर केली आणि त्यांनी सूर्याकडे पाहिलं आणि सूर्याकडे पाहून म्हणाले की हा सर्वोत्तम देवता जो समाज मानतो तो खरंच सर्वोत्तम देवता आहे का? आणि निष्कर्ष चिंतन करून त्यांनी शेवटी हा निष्कर्ष काढला की हा देखील माझा देवता असू शकत नाही. जेव्हा ते त्या अल्लाह तालाने त्यांच्या आतमध्ये इत्यंभूत केलेल्या मार्गदर्शनानुसार फअल्हमहा फुजूरहा व तख्वाहा, त्याच्यानुसार त्यांनी हे निष्कर्ष काढले की चंद्र देवता असू शकत नाही, सूर्य देवता असू शकत नाही. त्यावेळेस अल्लाह तालाने पहिल्यांदा त्यांच्यावर आपलं मार्गदर्शन पाठवलं, त्यांना हिदायत दिली, त्यांना सत्य आणि असत्याचं न्याय दिलं, योग्य आणि अयोग्याचं न्याय दिलं आणि योग्य काय आहे, अयोग्य काय आहे, न्याय काय आहे, अन्याय काय आहे, सत्य काय आहे, असत्य काय आहे याची हे पारखण्याची कसोटी अल्लाह तालाने त्यांना दिली आणि त्यासाठी त्यांना आपलं प्रेषित म्हणून त्यांची निवड करण्यात आली. आणि अशा प्रकारे प्रेषित आदम, प्रेषित नूह यांच्यानंतर तिसरे प्रेषित प्रेषित इब्राहिम आहेत, ज्यांचा उल्लेख कुराण अत्यंत आदराने करतो आणि म्हणतो की आम्ही इब्राहिमला समस्त मानवजातीसाठी इमाम म्हणून नियुक्त केलं, समस्त मानवजातीसाठी इमाम म्हणून नियुक्त केलं. यामध्ये खूप मोठा संकेत दडलेला आहे, यामध्ये खूप मोठं चिन्ह दडलेलं आहे. ते चिन्ह असं आहे की आजपर्यंत अल्लाहचे प्रेषित हे विविध भागामध्ये पाठवण्यात येत होते, अल्लाहचे प्रेषित विविध प्रांतामध्ये पाठवण्यात येत होते, मानवजातीच्या समस्त कुळामधून, समस्त वंशांमधून अल्लाहचे प्रेषित निवडण्यात येत होते. परंतु अल्लाह तालाने आता पहिल्यांदा हा निर्णय घेतला की येथून पुढे प्रेषितत्व फक्त आणि फक्त इब्राहिम यांच्या वंशासाठी राखीव करण्यात येईल आणि आम्ही इब्राहिम यांच्या वंशालाच कयामतपर्यंत प्रेषितांचा कुळ म्हणून निवडलेला आहे, असा निर्णय अल्लाहतर्फे करण्यात आला. अल्लाह तालाने इब्राहिम यांची जेव्हा प्रेषित म्हणून निवड केली तेव्हा त्यांच्यावर देखील तीच जबाबदारी टाकण्यात आली जी जबाबदारी त्यांच्या पूर्वीच्या प्रेषितांवर टाकण्यात आली होती. ती जबाबदारी कोणती होती की समाजाला इमानचा म्हणजे संदेशाचा संदेश देणे, श्रद्धेला मान्य करण्याचे आवाहन करणे आणि त्याचबरोबर समाजासाठी एक आचारसंहिता देणे. हे काम प्रेषित इब्राहिम यांच्यावर सोपवण्यात आले आणि प्रेषित इब्राहिम यांनी ती जबाबदारी चोखपणे पार पाडली. त्यांच्यानंतर प्रेषित इब्राहिम यांच्यानंतर अल्लाह तालाने त्यांच्या दोन संततीला प्रेषित म्हणून निवडले आणि त्यांची दोन संतती म्हणजे एक प्रेषित इस्माईल आणि दुसरे प्रेषित इसहाक. प्रेषित इस्माईल आणि प्रेषित इब्राहिम यांच्याद्वारे अल्लाह तालाने मक्कामध्ये काबाची निर्मिती करून घेतली, काबा गृहाची निर्मिती करून घेतली आणि दोन्ही प्रेषितांना असा आदेश दिला की तुम्ही माझ्या या घराला, माझ्या या उपासनेच्या केंद्राला समस्त मानवजातीसाठी पवित्र ठेवा, जेणेकरून कयामतपर्यंत समस्त मानवजातीने या घराकडे यावे आणि तेथे येऊन अल्लाह तालाची उपासना करावी.
आणि प्रेषित इसहाक यांना देखील तोच संदेश दिला की तुम्ही आपल्या वंशामध्ये, आपल्या संततीमध्ये आणि आपल्या येणाऱ्या पिढ्यांना हा संदेश द्या की मीच तुमचा पालन करता आहे, मीच पालन करता आहे इब्राहिमचा आणि तुमचा, आणि तुमच्या संततीने फक्त माझीच उपासना करावी. अशा प्रकारे आपण पाहू शकतो की प्रेषित इब्राहिम यांनी आपल्या संततीला हा संदेश दिला की तुम्ही आपल्या पालनकर्त्याची, ज्याने तुम्हाला, तुमच्या वडिलांना, तुमच्या पूर्वजांना आणि समस्त मानवजातीला निर्माण केले आहे, तुम्ही त्यांची उपासना करा. परंतु नेमकं झालं काय, जेव्हा तुम्ही इतिहासामध्ये डोकावून पाहता तेव्हा तुम्हाला इतिहासामध्ये असं दिसतंय की इसहाक यांचे जे पुत्र आहेत याकूब, याकूब यांना 12 मुले झाली आणि त्या 12 मुलांची 12 कुळ जन्माला आली. आणि या कुळांनी असं केलं की आपल्या पंजोबांचा म्हणजे इब्राहिम यांचा संदेशाचा त्यांनी विसर पाडला, त्यांनी तो संदेश आपल्या पाठीमागे फेकून दिला आणि ते त्या संदेशानुसार वागू लागले नाही. म्हणून अल्लाह तालाने नबी निर्माण केले, वारंवार त्यांच्यामध्ये प्रेषित पाठवले आणि प्रत्येक प्रेषिताने त्या 12 कुळांना हाच संदेश दिला की हे इस्रायलच्या संततींनो, हे इस्रायलच्या मुलांनो, हे इस्रायलच्या वंशजांनो, आपल्या त्या पालनकर्त्याची उपासना करा ज्याची उपासना इस्रायलने केली होती, ज्याची उपासना इसहाकने केली होती, ज्याची उपासना इब्राहिमने केली होती, तुम्ही त्यांचीच उपासना करा. परंतु प्रत्येक प्रेषितांच्या संदेशाला या 12च्या 12 कुळांनी काही काळासाठी मान्य केलं आणि नंतर त्यांनी तो संदेश मान्य अस्वीकार केला, तो संदेश मानायचा फेकून दिला. म्हणून अल्लाह तालाने आपला अंतिम प्रेषित, प्रेषित इस्माईल यांच्या कुळामधून जन्माला घातला, ते म्हणजे प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम. आणि जेव्हा प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम या जगामध्ये आले त्यांनी तोच संदेश दिला जो संदेश इस्माईल यांनी दिला होता, जो संदेश इब्राहिम यांनी दिला होता. आणि वारंवार प्रेषित मोहम्मद हेच म्हणत की मी माझ्या वडिलांच्या धर्माचे पुनरुज्जीवन करत आहे, मी तोच धर्म तुमच्या समोर मांडत आहे जो धर्म माझ्या वडिलांनी म्हणजे इब्राहिम यांनी मांडला होता, माझ्या वडिलांनी म्हणजे इस्माईल यांनी मांडला होता. आणि त्यांनी इतर समाजांना देखील आवाहन केलं. ते इतर समाज म्हणजे कोण? इतर समाज म्हणजे यहुदी, इतर समाज म्हणजे ख्रिस्ती लोक. हे यहुदी कोण आहेत, हे ख्रिस्ती कोण आहेत? तर हे यहुदी प्रेषित इस्रायल यांचे वंशज आहेत. ते 12 कुळ आहेत ज्यांचा उल्लेख मी तुमच्या समोर काही वेळेपूर्वी केला होता. या 12 कुळांना आवाहन केलं की हे यहुद्यांनो, हे ज्यू लोकांनो, तुम्ही देखील त्याच अल्लाहची उपासना करा, त्याच पालनकर्त्याची उपासना करा, त्याने दिलेल्या सत्य धर्मानुसार आचरण करा, त्याने दिलेल्या सत्य मार्गावर अवलंब करायला सुरुवात करा, जो सत्य धर्म तुमच्या वडिलांनी, तुमच्या आणि आमच्या आद्य पूर्वजांनी म्हणजे प्रेषित इब्राहिम, इसहाक आणि इस्माईल यांनी मांडला होता. आणि हाच संदेश त्यांनी ख्रिस्तींना दिला. हे ख्रिस्ती म्हणजे कोण? हे ख्रिस्ती म्हणजे ते लोक आहेत की या 12 कुळामध्ये जे प्रेषित जन्माला आले त्या प्रेषितापैकी काही प्रेषितांना मानणारे आणि काहींचा नकार देणारे म्हणजे यहुदी, आणि प्रेषित येशूपर्यंत सर्व प्रेषितांना मानणारे आणि त्यांच्यानंतर जे आले म्हणजे प्रेषित मोहम्मदांचा नकार देणारे म्हणजे ख्रिस्ती, या सर्वांना प्रेषित मोहम्मदांनी तोच संदेश दिला जो प्रेषित इब्राहिम यांनी दिला होता. यामध्ये लक्ष देण्यासारखा मुद्दा कोणता आहे? यामध्ये लक्ष देण्यासारखा मुद्दा असा आहे की प्रेषित इब्राहिमचं नाव फक्त आणि फक्त प्रेषित मोहम्मदांनी घेतलेलं नाहीये किंवा इब्राहिम अलैहिस्सलाम यांच्या नावाचा उल्लेख फक्त कुराणमध्ये केलेला नाहीये, तर प्रेषित इब्राहिम यांना अल्लाहचे प्रेषित म्हणून ख्रिस्ती लोक देखील मान्य करतात.
आणि त्यांना अल्लाचे प्रेषित म्हणून यहुदी लोक देखील मान्य करतात. म्हणजे जेव्हा तुम्ही इब्राहिम यांचा उल्लेख करता तेव्हा ते मुस्लिमांच्या समोर देखील आदरणीय व्यक्ती बनतात, ते ख्रिस्ती लोकांच्या समोर देखील आदरणीय व्यक्ती बनतात आणि ते यहुदी लोकांसमोर देखील एक आदरणीय व्यक्ती बनतात. जगामधले तीन प्रमुख धर्म इस्लाम, ख्रिस्ती आणि यहुदी या तिन्ही धर्मांचे अनुयायी प्रेषित इब्राहिम यांना आपला प्रेषित म्हणून मान्य करतात. कोणीही त्यांना प्रेषित मानण्यापासून नकार दिलेला नाही, सर्व त्यांना प्रेषित म्हणून मान्य करतात. हा सर्वात मोठा पुरावा आहे या गोष्टीचा की इस्लाम हा नवीनतम धर्म नाहीये, इस्लाम तोच धर्म आहे जो प्रेषित इब्राहिम यांनी मांडला होता. इस्लाम आपल्या मूळ स्वरूपानुसार प्रेषित मोहम्मद यांनी पुनरुज्जीवित केला, तर ख्रिस्ती आणि यहुदी धर्म अनुयायांनी आपल्या सत्य संदेशाला म्हणजे इस्लामला त्यांनी ओळखण्यामध्ये चूक केली. त्यांनी प्रेषित मोहम्मदांचा खरा संदेश ओळखला नाही आणि त्यांनी आपल्या सत्य धर्माला विकृत करून विविध शाखा निर्माण केल्या. आणि जो सत्य धर्म आहे, जो इब्राहिम यांचा होता, जो इस्माईल यांचा होता, जो इसहाक यांचा होता, जो याकूब यांचा होता, तोच धर्म प्रेषित मोहम्मदांनी मांडला आणि त्याचंच नाव आहे इस्लाम. प्रेषित इब्राहिम यांच्यानंतर कुराणमध्ये ज्या प्रेषितांचा उल्लेख सर्वात जास्त करण्यात आला आहे ते आहेत प्रेषित मोशे. प्रेषित मोशे हे कोण आहेत? प्रेषित मोशे यांची नियुक्ती बनी इस्राईल या कुळातून झाली. बनी इस्राईल हे ते लोक होते जे इब्राहिम यांचे पुत्र इसहाक यांच्या वंशामध्ये जन्माला आलेले लोक म्हणजे बनी इस्राईल. इसहाक यांचे पुत्र होते याकूब. याकूब यांना 12 मुलं झाली आणि 12 मुलांपासून जे 12 कुळ जन्माला आले त्या 12 कुळांना बनी इस्राईल म्हणतात. जेव्हा हे लोक आपल्या सत्य धर्मापासून विमुख झाले, त्यांनी आपल्या अल्लाच्या पाठवलेल्या धर्माला विकृत करून टाकलं, तेव्हा अल्लाह तालाने त्यांच्यामधून एक व्यक्तीला आपलं प्रेषित म्हणून निवडलं. ते व्यक्ती म्हणजे प्रेषित मोशे. प्रेषित मोशे यांना जेव्हा अल्लाह तालाने प्रेषित म्हणून निवडलं तेव्हा त्यांना काही आदेश दिले, 10 कमांडमेंट्स. ते आदेश 10 कमांडमेंट्स या नावाने ओळखले जातात आणि ते 10 कमांडमेंट्स आज देखील ख्रिस्ती धर्मामध्ये किंवा यहुदी लोकांमध्ये आदराने त्यांचं पठन केलं जातं, ते वाचले जातात. त्या 10 कमांडमेंट्स मधली पहिली कमांडमेंट जी होती ती कोणती होती? सर्वात महत्त्वाची कमांडमेंट ती कोणती होती? ती कमांडमेंट तीच होती जी प्रेषित मोशे यांच्या पूर्वीच्या प्रेषितांनी सांगितली होती. ती म्हणजे आपल्या एकमात्र निर्मात्याशिवाय इतर कोणाचीही तुम्ही भक्ती, आराधना, उपासना करू नका. फक्त एकमात्र अल्लाहची तुम्ही आराधना करा, एकमात्र अल्लाहची तुम्ही भक्ती करा, एकमात्र अल्लाहची तुम्ही उपासना करा. हा पहिला संदेश, हा पहिला आदेश प्रेषित मोशे यांनी दिला आणि त्यानंतर इतर 9 आदेश किंवा 9 कमांडमेंट त्यांनी आपल्या समाजासमोर मांडले. ज्या लोकांनी प्रेषित मोजे यांच्या संदेशाला मान्य केलं त्या लोकांनी पुढे चालून प्रेषित मोशे यांच्या संदेशाचं विकृतीकरण केलं आणि ते स्वतःला यहुदी किंवा जीव म्हणू लागले. तेव्हा अल्लाह तालाने पुन्हा सत्यधर्माला आपलं मूळ स्वरूप बहाल करण्यासाठी प्रेषित येशू यांना जन्माला घातलं. प्रेषित येशू यांचा जन्म कसा झाला? तर कुमारिका मरियम यांच्या पोटी अल्लाह तालाने येशू यांना जन्म दिला.
मरियम एक कुमारिका होती आणि कोणत्याही परपुरुषाच्या सहवासाशिवाय प्रेषित येशू यांना जन्म देण्यात आला. हा अल्लातर्फे दाखवण्यात आलेला चमत्कार होता. त्यांचा जन्म त्याच प्रकारे झाला होता ज्या प्रकारे आदम यांचा जन्म झाला होता. पहिला पुरुष या जगामध्ये जो जन्माला आला तो कोणत्याही स्त्री आणि पुरुषाविना जन्माला आला होता. ज्या अल्लासाठी एखाद्या मनुष्याची निर्मिती स्त्री आणि पुरुषाशिवाय करणे शक्य आहे, त्या अल्लासाठी एखाद्या पुरुषाची निर्मिती एखाद्या पुरुषाच्या सहवासाशिवाय देखील करणे शक्य आहे. अल्लाह तालाने अशाच प्रकारे प्रेषित येशू यांची निर्मिती केली. परंतु प्रेषित येशू यांना मानणाऱ्या अनुयायांनी प्रेषित येशूंच्या बाबतीत अतिरेक केला. प्रेषित येशू जे अल्लाचे प्रेषित होते त्यांना त्यांनी अल्लाचा पुत्र म्हणून संबोधण्यास सुरुवात केली आणि तेच लोक पुढे चालून ख्रिस्ती या नावाने जगाच्या समोर आले. मुस्लिमांनी मूळ श्रद्धा कायम ठेवली. ते प्रेषित येशूंना फक्त आणि फक्त अल्लाचा प्रेषित मानत आणि ते त्याच सत्य संदेशावर आचरण करत आहेत जो सत्य संदेश त्यांच्या पूर्वीच्या समस्त प्रेषितांनी मांडला आणि तोच सत्य संदेश नंतर प्रेषित मोहम्मद यांनी मांडला. प्रेषित मोहम्मद हे प्रेषित शृंखलेतील अंतिम प्रेषित आहेत. अंतिम प्रेषितांनी आपल्या पूर्वीच्या समस्त प्रेषितांचा संदेश आपल्या मूळ स्वरूपात पुनरुज्जीवित केला आणि अल्लाच्या मार्गदर्शनानुसार त्यांनी समस्त मानवजातीला आदेश आणि उपदेश दिले. हे आदेश आणि उपदेश कोणते होते? हे आदेश आणि उपदेश म्हणजे प्रेषित मोहम्मदांनी मानवजातीला दिलेला ठेवा म्हणजे कुराण आणि त्या कुराणचं विश्लेषण म्हणजे हदीस किंवा प्रेषित मोहम्मदांची सुन्नत ही मागील 1400 वर्षापासून प्रत्येक काळामध्ये येणाऱ्या पुढच्या पिढीकडे हस्तांतरित झालेली आहे आणि ती हस्तांतरित होत होत आज आमच्या हाती पोहोचलेली आहे. आपल्यापैकी काही जणांना या व्हिडिओच्या अंती असा प्रश्न पडू शकतो की आम्ही हे कसं मान्य करावं की आमच्यापैकीच काही लोक उठून उभे राहतात आणि प्रेषित असल्याचा दावा करतात. काय पुरावा आहे की ज्याच्या आधारे आम्ही त्यांना प्रेषित म्हणून मान्य करावं? याचं उत्तर अशा प्रकारे दिलं जाऊ शकतो की तुम्ही या प्रेषितांच्या इतिहासाचं अध्ययन करा, तुम्ही या प्रेषितांच्या इतिहासाचा अभ्यास करा आणि एकदा गंभीर्याने त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करा. पहा त्यांचा दावा नेमका काय आहे. तुम्ही आपल्या सभोवती पहा. तुमच्या सभोवती जेव्हा समाजामध्ये एखादा समाज सुधारक उठून उभा राहतो तर तो म्हणतो की मी समाज सुधारक आहे, किंवा तो म्हणतो की मी समाजामध्ये सुधारणा करत आहे, किंवा एखादा व्यक्ती काहीतरी चांगले काम करून जातो आणि त्याच्या मेल्यानंतर समाज त्यांना महापुरुष म्हणून गौरवतो. कोणीही दावा करत नाही की मी महापुरुष आहे, कोणी म्हणत नाही की मी महात्मा आहे, कोणी म्हणत नाही की मी संत आहे, परंतु त्यांच्या मृत्यूनंतर समाज एखाद्याला महापुरुष बनवतो, एखाद्याला महात्मा बनवतो आणि एखाद्याला संत बनवतो. या समाजाने दिलेल्या पदव्या आहेत. परंतु प्रेषितांच्या बाबतीत असं नाही. प्रेषित जेव्हा समाजाच्या समोर उभे राहतात तेव्हा उभे राहिल्यानंतर पहिलं वाक्य जे समाजाच्या समोर घेतात ते पहिलं वाक्य आहे की लोक हो, मी अल्लाहचा प्रेषित आहे, मला प्रेषित म्हणून मान्य करा. आणि याच्या नंतर ते आपला संदेश देतात. ते जेव्हा उभे राहतात तेव्हा ते अशा प्रकारे संभाषण करत नाहीत की मला समाजातील तुमच्या शिक्षणाची समस्या सोडवायची आहे, किंवा तो समाजातील मला तुमची शोषणाची समस्या सोडवायची आहे, किंवा समाजातील मला राजकारणाला एक खरी वास्तविक दिशा द्यायची आहे, किंवा मला समाजामध्ये न्याय प्रस्थापित करायचा आहे. नाही, या कोणत्याही परिभाषांचा ते वापर करत नाहीत. ते फक्त आणि फक्त इतकं म्हणतात की मला अल्लाचं प्रेषित म्हणून मान्य करा. जर तुम्ही मला अल्लाचं प्रेषित म्हणून मान्य कराल तर तो वला खौफुन अलैहिम वला हुम याहज़नून, तुमच्यावर कसलंही दुःख असणार नाही, की तुम्हाला कोणत्याही गोष्टीची भीती वाटणार नाही. ज्या जगामध्ये देखील तुम्ही दुःखापासून मुक्त व्हाल, भयापासून मुक्त व्हाल आणि या मृत्यूनंतर, या जगाच्या जीवनाचा जेव्हा अंत येणार, म्हणजे जेव्हा तुम्हाला मृत्यू येणार, तर मृत्यूनंतरच्या जीवनामध्ये देखील तुम्हाला कसलीच भीती राहणार नाही, तुम्हाला कसलंच दुःख राहणार नाही. हा संदेश ते देतात. त्यांच्या संदेशाची सुरुवात इथून होते की मी अल्लाहचा प्रेषित आहे आणि जेव्हा तुम्ही मला अल्लाहचा प्रेषित म्हणून मान्य कराल तेव्हा तुमच्या जीवनामध्ये क्रांती घडेल आणि ती क्रांती जगाने याची देही याची डोळा पाहिलेली आहे. जगानं पाहिलेलं आहे की ते रानटी अरब, ते क्रूर अरब प्रेषित मोहम्मदांच्या संदेशाला मान्य केल्यानंतर जगामधली सर्वश्रेष्ठ सभ्यता म्हणून जगाच्या समोर उभे राहिले, जगाच्या समोर सादर झाले. ते अरब ज्यांना कोणत्या संस्कृतीच्या वाऱ्याने स्पर्शही केला नव्हता त्यांनी जगातली सर्वश्रेष्ठ संस्कृती जन्माला घातली. ते रानटी अरब जे उंटाच्या पाणी पिण्याच्या मुद्द्यावरून शंभर शंभर वर्ष युद्ध करत असत, त्या अरबांनी जगाला शांती दिली, जगाला स्थैर्य दिलं. हा संदेश प्रेषितांनी दिलेला आहे. आणि चिंतन करा जरा की तो व्यक्ती स्वतः म्हणतोय की मी अल्लाचा प्रेषित आहे. जर तुम्हाला हे पटवून द्यायचं असेल, तुम्हाला हे नकारायचं असेल की नव्हे हे प्रेषित खरे नव्हते, हे प्रेषित वास्तविक नव्हते, तर तुम्हाला हे सिद्ध करावे लागेल की त्यांचे दावे खोटे होते, त्यांनी खोटे दावे केले होते आणि तुम्ही हे कधीच करू शकणार नाही. म्हणून त्यांचा दावा मान्य केल्याशिवाय आपल्याकडे कोणता पर्याय शिल्लक राहत नाही की ते अल्लाचे प्रेषित होते. आणि काय संदेश होता त्यांचा? त्यांचा संदेश फक्त इतका होता की लोक हो, पालनकर्त्याची उपासना करा, त्या पालनकर्त्याची उपासना करा ज्याने तुम्हाला निर्माण केलं, तुमच्या पूर्वजांना निर्माण केलं आणि एक दिवस तुम्हाला त्याच्या समोर जाऊन सादर व्हायचं आहे, आपल्या कर्मांचा हिशोब द्यायचा आहे. आणि हा जीवन तुम्हाला देण्यात आलेली एकमात्र भेट नाही किंवा एकमात्र देणगी नाही, हे जीवन तर एक परीक्षा स्थळ आहे. येथे तुमची परीक्षा घेण्यासाठी तुम्हाला पाठवण्यात आलेलं आहे. जपून राहा, दक्ष राहा, सतर्क राहा, तरच तुम्ही येणाऱ्या जीवनामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. प्रेषितांनी जो संदेश दिला तो संदेश त्यांनी आपल्या अनुयायांसमोर मांडताना आपल्या अनुयायांना म्हटलं की हा संदेश जो मी तुम्हाला दिला आहे ही तुमची नैतिक जबाबदारी आहे, तुमची धार्मिक जबाबदारी आहे की तुम्ही हा संदेश समस्त मानवजातीपर्यंत पोहोचवीत राहावे. म्हणून जेव्हा प्रेषित मोहम्मदांनी आपल्या अनुयायांना हा संदेश दिला तेव्हा त्यांचे अनुयायी जगभरामध्ये पसरले अल्लाच्या प्रेषितांचा हा संदेश घेऊन आणि जगभरामध्ये त्यांनी अल्लाच्या प्रेषिताच्या संदेशाचा प्रसार केला. आणि ही आमची देखील नैतिक जबाबदारी आहे की प्रेषितांचा तो संदेश जो आमच्यापर्यंत आला होता आम्ही तो तुमच्यापर्यंत पोहोचवावा. अल्लाह ताला आम्हाला या संदेशाच्या प्रचाराची प्रसाराची सद्बुद्धी देवो आणि आपल्याला देखील सन्मार्गाची मार्गदर्शन देवो. प्रेषितांचा तो संदेश जो विविध मार्गाने माझ्यापर्यंत पोहोचला तो संदेश मी आपल्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमाने पोहोचवला आहे. आपली नैतिक आणि आध्यात्मिक जबाबदारी आहे, धार्मिक जबाबदारी आहे, आपलं कर्तव्य आहे की तुम्ही हा संदेश इतर लोकांपर्यंत पोहोचवावा. एवढं म्हणून मी थांबतो. अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू.